काय नाही, ते सीताफळ मोठं.
नमस्कार, मी बाळशीराम खिल्लारी, पिंपरी पेंढार नवलेवाडी ग्रामपंचायत सदस्य. आम्ही या ठिकाणी या अगोदर विदेशी झाडं होती, ती आम्ही काढून शासनाच्या परवानगीने आणि शासकीय निधीतून सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून या ठिकाणी जवळजवळ 6,000-6,500 झाडं लावलेली आहेत. आणि नवलेवाडी हे आमचे पिण्याच्या पाण्याचं अतिशय दुर्भिक्ष असलेलं गाव वाडी वस्ती आहे. आम्हाला इथं पिण्याला पाणी मिळत नाही. 6 महिने पूर्ण पाणी असतं. उर्वरित काळामध्ये आम्ही कसं बसं लोकांच्या गरजा भागवून ह्या झाडांना पाणी केलेलं आहे. 4 वर्षापासून आम्ही ग्रामस्थ तळहाताच्या फोडाप्रमाणे ह्या झाडांना जपत आहे. आम्ही त्यांना वाढवलेलं आहे. आणि आज अचानक 6 महिन्यापूर्वी शासनाकडे, आमच्या ग्रामपंचायतकडे शासनाचा प्रस्ताव आला होता की याच्यासाठी आम्हाला सौर प्रकल्पासाठी जागा मिळावी. आम्ही ग्रामसभेने त्याला कडाडून विरोध केला आणि ग्रामसभेने तसा ठराव घेऊन BDO कार्यालयाला 6 महिन्यापूर्वीच पत्र दिलेलं आहे. परंतु तरीसुद्धा या शासनाच्या माध्यमातून, कोणी ठेकेदाराच्या माध्यमातून वरिष्ठ पातळीवर योग्य माहिती न देता, ह्या झाडांबद्दल योग्य माहिती न देता येथे सगळं गायरान मोकळं आहे आणि या ठिकाणी प्रकल्प करण्यात यावा म्हणून हा प्रोजेक्ट वारंवार पुढे रेटला जातोय. त्यावेळी त्यांनी 1-2 वेळा सर्वे केलं. सर्वेवरच्या आम्ही विरोध त्यांच्या लक्षात आणून दिला होता की या ठिकाणी तुम्ही काही करू नका, आम्ही झाडं लावलेली आहेत. आणि कलेक्टर साहेबांना आणि शासनाला आमची विनंती होती की काही करू नका, तुम्हाला ह्या ठिकाणी 100 हेक्टर माळरान, हा इथून 1 किलोमीटर डोंगर दिसतोय, इथे 100 हेक्टर माळरान खाली आहे, तर तिथे शासनाने ती ताब्यात घ्यावं आणि तिथे उभं करावं. विनाकारण ह्या इथे आम्ही एवढी झाडं लावलेली आहेत, ती झाडं जगवलेली आहेत, त्या झाडांवर काही अतिक्रमण करू नये.
किती झाड आहे साधारणतः?
साधारण 6,500 झाडं आहेत या ठिकाणी.
कोणत्या कोणत्या प्रकारचे?
या ठिकाणी आम्ही नारळ लावला आहे, ह्या ठिकाणी आम्ही आंबा लावलेला आहे, आम्ही सीताफळ लावलेलं आहे, त्याबरोबर लिंब, वड, ऑक्सिजनला उपयुक्त चिंच आहे, आवळा आहे, विविध लिंब आहे, कडुलिंब आहे, अशी झाडं आम्ही इथं लावलेली आहेत. आणि सीताफळ देखील आहे. जवळजवळ सीताफळाचा हा इथं बघा एवढा छान बाग झाला आहे 4 वर्षापूर्वीचा, इथं जवळजवळ 250-3.
एकीकडं सरकार म्हणते वृक्ष लागवड करा, प्रत्येकाला आव्हान करते, केंद्र सरकार देखील त्याच आव्हानामागं पाठपुरावा करते आणि दुसरीकडे असा व्यवसाय किंवा त्यांचे असं प्रोजेक्ट आणतायत, ते असे 6,500 झाड जर उद्ध्वस्त झाली तर नेमकी मागणी काय असणार?
नाही, हेच आमची शासनाकडे मागणी आहे का ठेकेदार त्यांच्या पद्धतीने त्यांच्या सोयीचं प्रोजेक्ट रिपोर्ट देत आहेत तुम्हाला, परंतु तुम्ही इथं वस्तुस्थिती पहा. 6,500 झाडं 4 वर्षापासून आम्ही इथं वाढवलेली आहे. शासन म्हणते झाडं लावा, झाडे जगवा, आम्ही झाडे जगवलीत आणि आता ती झाडं जर तोडायला आले तर मग आम्हाला शासनासमोर उपोषण करण्यासाठी किंवा संवैधानिक मार्गाने काहीतरी निषेध करण्याशिवाय आमच्यासमोर काही पर्याय राहणार नाही.
ग्रामपंचायत मार्फत प्रांत अधिकारी असेल, कलेक्टर असेल, यांच्या अंडर हे ग्राह्य रान येतं, यांना काय पत्रव्यवहार केलाय?
नाही, आता पत्रव्यवहार आम्ही तर ऑलरेडी बीडीओंना ग्रामपंचायतीने ठराव करून दिला होता आणि मी तसं MSCB सुद्धा ग्रामपंचायतीने आम्ही पत्र दिलेलं आहे. या ठिकाणी उपसरपंच आहेत, ते सरपंच मॅडमचं काल बोलणं झालं. सरपंच मॅडम देखील म्हटलं की नाही, आपल्याला आपण त्यांना ठराव दिलेला आहे तसा, आणि अचानक हे लोक जर येऊन अशा प्रकारे काम करत असेल तर आपण त्यांना पूर्णपणे विरोध करू आणि वरिष्ठ कार्यालयाच्या निदर्शनात सत्य वस्तुस्थिती आणून देऊ, काय आहे, काय नाही. तुम्ही ठेकेदारांच्या म्हणण्यावर जाऊ नका, तुम्ही ॲक्च्युली मध्ये पहा इथे काय आहे, कशा प्रकारे लोकांनी इथे झाडं उपलब्ध करून दिलीत आणि तुम्ही त्याला सहकार्य करावं. शासनाने देखील आमच्या वेळेला विचार करावा, या नम्र विनंती.
लोकप्रतिनिधींना काय याबाबत माहिती दिली का? लोकप्रतिनिधी मार्फत काही वरिष्ठ कार्यालय संपर्क?
नाही, आता लोकप्रतिनिधी अधिवेशनात आहेत, त्याच्यामुळे अजूनपर्यंत आम्ही लोकप्रतिनिधीपर्यंत गेलेलो नाहीये. हे आता आम्हाला 2 दिवसापूर्वी हालचाल कळायला लागल्यावर आम्ही ताबडतोब आता तुमच्याशी संपर्क साधून तुम्हाला बोलवलेलं आहे आणि या ठिकाणी आमची तुमच्या मार्फत शासनाला हीच विनंती आहे.
म्हणजे विरोध आहे सर्व?
हो, आमच्या ग्रामस्थांचा पूर्णपणे, ग्रामपंचायतीचा देखील पूर्णपणे विरोध आहे या गोष्टीला.
नाही, आम्हाला देखील दिसतात झाडे भरपूर मोठे झालेत, उत्पन्न देखील होऊ शकतं.
आता पुढच्या वर्षी की ह्याच वर्षी सीताफळ लागलेली आहे झाडांना साहेब. आता आंब्याचं आणि सीताफळाचं आम्हाला उत्पन्न चालू होईल. आणि ह्यावेळी जर शासन असा निर्णय घेत असेल तर बरं, हा निधी सगळा शासनाने सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून 40-50 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी झाड वृक्ष लागवड केलेली.
शासनाचा जो अधिकारी सर्वेक्षणासाठी येतो, शासनाचा जो अधिकारी सर्वेक्षणासाठी या ठिकाणी येतो, त्या टायमिंगला हे झाडं त्यांना दिसले नव्हते का?
हा हा
हा प्रोजेक्ट किंवा विचारणा काय केली का नाही?
नाही ना काही. बरं, ग्रामपंचायतीने आम्ही ठराव दिलेला आहे, मग त्यांनी कमीत कमी पुन्हा ग्रामपंचायतीला विचारायचं. आणि आम्ही झाडं लावलेली आहेत या ठिकाणी, वृक्ष लागवड केलेली आहे, याच कारणाने शासनाचा ठराव नाकारलेला आहे ना. मग शासनाने किंवा त्यांच्या पातळीवरच्या अधिकाऱ्यांनी हे आमची तळमळ लक्षात घ्यायला पाहिजे.
या ठिकाणी नवलेवाडीची स्मशानभूमी जिथे अंत्यविधी केला जातो ते देखील या ठिकाणी आहे.
हो, या ठिकाणी अंत्यविधी केला जातो. पिण्याच्या पाण्याची आमची टाकी आहे, जवळजवळ 20 वर्षापासून पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. या ठिकाणाहून आमची पाईपलाईन गेलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी रस्ते आहेत. ते रस्त्यांशिवाय तर शेतकऱ्यांचं काही हे होणार नाही. वरती जवळजवळ शेकडो एकर शेती पडलेली आहे तशी, त्याच्याशिवाय तर साधन नाही. आणि इथं स्मशानभूमी आहे आमची, स्मशानभूमीला आम्ही येतो. आता शासनाच्या माध्यमातून हा रस्त्याचं काम झालंय. जलजीवनची एक टाकी आता त्या त्या ठिकाणी होती. म्हणजे एवढ्या शासनाची इथं जागा असून सुद्धा ग्रामपंचायत जर ठेकेदार त्यांच्या पद्धतीने जर आपलं म्हणणं रेटत असेल तर वरिष्ठ पातळीवरच्या यांनी लक्ष द्यावं अशी आमची पुन्हा पुन्हा तुमच्या माध्यमातून नम्र विनंती आहे.